उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांचे आरोग्य शिबीर म्हाळुंगे पडवळ या ठिकाणी संपन्न झालं आहे. म्हाळुंगे पडवळ येथील महिला बचत गट आणि म्हाळुंगे पडवळ ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं म्हाळुंगे पडवळ येथे लावण्य वेलनेस थेरपी यांच्या वतीनं आजारांवरती मोफत उपचार केले जाणार आहेत. यामध्ये कंबरदुखी, पाठदुखी, संधिवात, सूज येणं, पाय दुखणं, अर्धांगवायू, अशुद्ध रक्तवाहिन्यांमध्ये झालेल्या गाठी, मानमणक्याचे आजार, निद्रानाश, हातापायांना मुंग्या येणं, रक्ताभिसरण आणि नसांसंबंधी कुठलेही आजार यांच्यावर विना इंजेक्शन विनागोळी आजार बरा केला जाऊ शकतो, असं मत कंपनीचे नरेश साहेब यांनी व्यक्त केलं आहे. धावपळीच्या या जगात माणसाला थोडाही वेळ नाही आणि यामुळेच माणसांना मधुमेहासारख्या गंभीर आजारांना सामोरं जावं लागतं आहे. जो माणूस रोज वेळेवर जेवण करतो, वेळेवर झोपतो, तो माणूस कधीच आजारी पडत नाही. सकाळी पायी चालणं, संध्याकाळी जेवण झाल्यावर शतपावली करणं हे शरीराला उपायकारक आहे, असंही मत त्यांनी यावेळेस व्यक्त केलं. ही थेरपी दिनांक 10 ते 26 तारखेपर्यंत म्हाळुंगे पडवळ येथील बाबू गेनू स्मारक या ठिकाणी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत चालू राहणार आहे. कॉम्पॅनिओ या कंपनीच्या मशीन्स या ठिकाणी वापरल्या जाणार आहेत आणि ही मशीन रक्ताभिसरण करून शरीरातील नसांविषयीचे आजार बरा करते, असे सांगण्यात आलेलं आहे. महिला बचत गटच्या अध्यक्षा जयश्री राजेश दहितुले तसेच बचत गट CRP Reena Kiran Dahiwal यांनी या प्रसंगी मोलाचा वाटा घेतला. या कार्यक्रमाचे उद्घाटन म्हाळुंगे पडवळ राष्ट्रवादी काँग्रेस आंबेगाव सचिव किसन सईद पाटील आणि बळीराम आवटे, त्याचबरोबर ग्रामसेवक वासनिक साहेब, म्हाळुंगे पडवळचे सरपंच सुजाताताई चासकर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. तसेच सर्वांचे आभार महिला बचत गटाच्या वर्षा महेंद्र पडवळ यांनी मानले. प्रास्ताविक महिला बचत गटाच्या अध्यक्षा जयश्रीताई दहितुले यांनी केलं असून याचा लाभ सर्व लोकांनी घेऊन सर्वांना सुख मिळावे हा आमचा उद्देश आहे, असं मतही महिला बचत गट व ग्रामस्थांनी यावेळेस व्यक्त केलं.
वेलनेस थेरपीच्या वतीने आयोजित केलेला हा जो कार्यक्रम आहे थेरपीचा, हा अतिशय चांगला आहे. आता आम्ही सध्या तो थेरपी चालू आहे. त्याच्या ज्या संवेदना शरीरामध्ये होतात, त्या ब्लड प्रेशर किंवा ब्लड सर्क्युलेशन हे अतिशय चांगल्या पद्धतीने चालू राहणार आहे. मी म्हाळुंगे पडवळ ग्रामस्थांना एवढीच विनंती करतो, आवाहन करतो, आपण या थेरपीचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून घ्यावा, जेणेकरून आपल्या आरोग्याला त्याचा फायदा होईल. 17 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. 17 दिवसामध्ये फक्त आपण अर्धा तास येथे येऊन थांबायचे आणि या थेरपीचा अनुभव घ्यायचा. एवढंच आपल्याला कळकळीची विनंती आहे, आपण घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
रजिस्ट्रेशन फीस 100 रुपये.
रजिस्ट्रेशन फी 100 रुपये आहे 17 दिवसासाठी, जे एका दिवसासाठी साधारणपणे 7 ते 8 रुपये पडतात. विशेष काय नाही, चहा घेतला तरी 10 रुपये निघून जातात, परंतु 10 रुपयामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होईल आणि या सेवेचा आपण लाभ घ्यावा एवढीच विनंती.
नमस्ते, माझं नाव नरेश कुटकारे. मी लावण्य वेलनेस सेंटर त्याचा केअरटेकर म्हणून काम पाहतो आहे. लावण्य वेलनेस सेंटर युवराज यशवंत साबळे यांचं आहे. कॅम्पिनो कंपनी यांच्या माध्यमातून आम्ही गावोगावी जाऊन शिबिर देत आहोत. म्हाळुंगे पडवळ या ठिकाणी हे आपलं 5वं शिबिर आहे. प्रत्येक गावामध्ये चांगला प्रतिसाद भेटतो आहे. जवळजवळ आपल्या शिबिरामध्ये 200पेक्षा जास्त लोक शिबिराला भेट देतात.
मग आत्तापर्यंत तुम्ही किती कॅम्प केले?
आत्तापर्यंत आमचे 5 कॅम्प झालेले आहेत.
त्याच्यामध्ये किती लोकांना रिझल्ट लागला आहे?
रिझल्ट जवळजवळ सगळ्याच लोकांना येतो, 100% रिझल्ट आहे.
मग तुमचं म्हणणं आहे की डॉक्टरच्या गोळ्यांनी आणि इंजेक्शननी एवढा फरक पडत नाही, एवढा ह्या मशीननी फरक पडतो.
100% आपल्या शरीराला ह्या फूड प्लस मशीनची खूप आवश्यकता आहे. त्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन आहे, रक्ताभिसरण आहे. रक्ताभिसरण आपल्या शरीरामध्ये जर योग्य प्रकारे असेल तर आपल्याला तसे कोणत्याही प्रकारचे आजार होत नाही. रक्तासंबंधीच आपले आजार आहेत, त्यामध्ये मणके असतील, पाठीचे दुखणं असेल किंवा
लिगामेंट, गुडघे.
लिगामेंट, गुडघे, कंबरदुखी, निद्रानाश असेल, वजनसुद्धा ह्या मशीनने आपल्या शरीरातली अतिरिक्त चरबी असेल तीसुद्धा ह्या मशीनमुळे कंट्रोलमध्ये येते, कमी होते. डायबिटीज कंट्रोलमध्ये येतो, कमी होतो. अशा प्रकारचं हे मशीन आहे.
तुम्ही म्हाळुंगे पडवळच्या ग्रामस्थांना काय सांगणार? किती दिवस हा प्रोग्राम चालू आहे?
म्हाळुंगे ग्रामस्थांना म्हणजे सांगू शकतो की हे 17 दिवस शिबिर आहे, याचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे. डे 1पासून तुम्ही जर आलात तर 17 दिवसामध्ये तुम्हाला तुमचा आजार गोळ्या औषधाने किंवा इतर कोणत्या याने बरा होऊ शकत नाही, पण आपल्या थेरपीने बरा होऊ शकतो.
किती दिवसामध्ये रिझल्ट चालू होतो?
त्याची 100% फक्त 4 ते 5 दिवसांनीच आपल्याला रिझल्ट यायला सुरुवात होते. जो जुनाट आजार आहे, हा जुनाट आजार ज्या लोकांना आहे त्यांना थोडासा कालावधी थोडा जास्त लागेल, 8 एक दिवसाचा लागेल. पण ज्यांना नुकताच आजार आपला सुरू झालेला आहे अशा व्यक्तींसाठी हा 4-5 दिवसामध्येच त्यांना फरक जाणवायला सुरुवात होईल.
किती दिवस आहे तुमचा?
शिबिर आमचं बुधवार दिनांक 10/11/2021 पासून तर शुक्रवार दिनांक 26/11/2000पर्यंत सकाळी 9 ते 5 ही इथे अवेलेबल असणार आहे हुतात्मा बाबू गेनू स्मारकामध्ये.
नमस्कार, मी जयश्री राजेश दहिफले.
बचत गट प्रमुख व ग्रामसंघाचे अध्यक्ष आहे. आज आम्ही हे उमेद जीवनोन्नती ग्रामीण अभियान यांच्या सौजन्याने ग्रामपंचायत म्हाळुंगे पडवळ यांच्या संयुक्त विद्यमाने, त्याचप्रमाणे लावण्या वेलनेस थेरपी सेंटर यांनी हा कार्यक्रम यांच्यामार्फत आयोजित केलेला आहे. हा 17 दिवसाचा कॅम्प आहे. या 17 दिवसाच्या कालावधीत प्रत्येकाला कुठला ना कुठला आजार आहे. प्रत्येक आजारांसाठी हे उपयुक्त असं मशीन आहे.
ते तुम्हाला आपण सांगतो
जास्तीत जास्त गरजू लोकांनी या आजाराचा या मशीनचा फायदा घ्यावा.
तुम्ही गाववाल्यांना काय सांगणार आहे, सगळ्या महिलांना?
आता कारण महिलांना प्रत्येकाला कुठला कुठला आजार आहे. आपलं जीवन जर आरोग्यदायी चांगलं असेल तरच आपण सुखरूप जगू शकतो.
नाही, आता काय झालं माहिती आहे का, सगळ्या गोष्टी हरवल्या जाऊन प्रत्येक गावात कॅम्प चालू आहे.
त्यामुळं आपण भरपूर डॉक्टरकडे जाऊन उपचार करून करून घेतो, पण
आता एक कॅम्प चालू आहे उमरजला, उमरज नंबर 2ला चालू आहे. काल त्याचं उद्घाटन झालं.
याचा काय उपयोग होईल काय महिलांनी याचा उपयोग करून घ्यावा.
आज इथे झालं. 5 गावामध्ये आपण कॅम्प.
की लावण्या वेलनेस थेरपी सेंटर मंचर त्यांनी सांगितलं आहे सर्व की थेरपी कशा प्रकारची असायला पाहिजे, कशा प्रकारचे त्याच्या आपल्याला आपल्या आरोग्याला उपयोग होतो. आता त्यांनी सांगितलं की 17 दिवसाचा हा कार्यक्रम आपल्याला चालणार आहे, 10 ते 26 तारखेपर्यंत, बरोबर आहे, 17.
नाही, हां,
आणि त्यांना ज्याला इंटरेस्ट असेल त्याला वाटते की माझे आरोग्य बरं व्हावे, आणि जो 17 दिवस इथे येईल त्यांनी इथं रजिस्ट्रेशन 100 रुपये भरून करायचं, म्हणजे त्याला ते सुविधा मोफत त्यांना मिळणार. आता त्यांनी सांगितलं की याची किंमत आम्ही सांगू शकत नाही, शेवटी ती कंपनी आहे, कंपनीला मार्केटिंग वगैरे त्या पद्धतीने त्या करायचं असतं, त्याच्यामुळे ते सांगू शकणार नाही. हे फक्त त्यांनी प्रसिद्धीसाठी सांगितलं आहे. आणि प्रसिद्धी करताना त्याचा फायदा तुम्हाला आरोग्याला किती होतो, जर झालं तर आमच्याशी संपर्क साधा, जरी आमच्याशी संपर्क साधला नाही तर आमची वेबसाईट आहे त्यांच्याशी संपर्क साधा. आणि तुम्हाला जर वाटलं हे मशीन आपल्याला घ्यायचं, कसं असते ग्रामीण भागामध्ये शंका जास्त असतात, असे लोक येतात जातात. आवटे सर म्हणले ते बरोबर त्यांचं की मशीन घेण्यापुरतं काम करायचं, त्यांचं हमीपत्र नसतो, गॅरंटी नसतो, त्यांचं झाले की ते आपले निघून जातात. पण तसं होणार नाही, कारण आपले उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन अभियान यांच्यामार्फत, म्हणजे यांनाही माहिती, ह्या सरांना सुद्धा माहिती आहे काय आहे. म्हणजे उद्या जर काय झालं तर ग्रामपंचायतकडे लोक येणार, यांच्याकडे येणार, पण तसं होणार नाही असं आम्हाला वाटतं, कारण त्यांनी सुद्धा त्यांना माहिती आहे त्याच्याबद्दल नाही शंका असतात. त्यामुळे तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे, जे लोक इथे येतील तुम्ही त्याचा अगोदर उपयोग करून बघा तुम्हाला फायदा किती झाला झाला असेल तर मग त्यांना सुद्धा तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे, मार्गदर्शन केलं पाहिजे.
माहिती द्या ना.
हे मशीन अशा प्रकारचे आहे, तशा प्रकारचे आहे, त्याला हमीपत्र आहे का, त्याला गॅरंटी आहे का, त्याला काय आहे, बरोबर, असे तुम्ही मार्गदर्शन. कसं असते सर, तुम्ही गेल्यानंतर आमचे जे स्थानिक आहेत त्यांना त्रास होतो. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे.
सर, एक मिनिट.
हॅलो, नमस्कार.
शेजारी बसले ना यांनी जर कोणी हात लावला, तुम्ही यांना हात लावा,
माझं नाव प्रियंका मोहुर्ले. मी पंचायत समितीला प्रभाग समन्वयक म्हणून काम करते. आज आपल्या इथे म्हाळुंगे पडवळ इथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि ग्रामपंचायतच्या वतीने महिलांच्या आरोग्यासाठी शिबिर आयोजित करत आहे.
फक्त असा हात लावा, सहज सहज हात लावा. तुम्हाला जाणवतं काही? म्हणजे हे तुमच्या तिकडे असतं,
त्या शिबिराचं नाव आहे
तुम्ही जाणवणार नाही, तुम्ही बसलेलं आहे, पण जे बाहेरून आहेत त्यांना जाणवणार.
लावण्य वेलनेस थेरपी यांच्यामार्फत आपण म्हाळुंगे पडवळ येथे शिबिर आयोजित करण्यात येत आहे, जेणेकरून महिलांच्या आरोग्याविषयी महिलांना माहिती व्हावं.
नाही ते बरं झालं.
आजच्या धकाधकीच्या जीवनात महिला स्वतःकडे लक्ष देत नाही आहे. मग आपण महिलांसाठी काय करू शकतो, महिला कशा सुदृढ राहू शकतात, महिलांचं आरोग्य कसं चांगलं राहू शकते, या दृष्टीने आपण लावण्य वेलनेस थेरपी म्हाळुंगे पडवळ येथे आयोजित करण्यात येत आहे.
किती दिवस करणार आहे?
आणि हे शिबिर आपण 10 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत असं 17 दिवसाचं शिबिर आपल्या म्हाळुंगे पडवळ येथे असणार आहे.
न्यूज रिपोर्टर दत्ता नेटके, Aaj 24 Taas, म्हाळुंगे पडवळ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.